नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिरूर तालुका, पुणे जिल्ह्यातून शेतकरी बोलत आहे. मी साधारण एक 2-3 वर्षापूर्वीपासून शेती करतो. पहिले मी MIDC प्रायव्हेटमध्ये कामाला होतो आणि प्रायव्हेटमध्ये एवढं काही आताही जात आहे मी, टेम्परवारी कॉन्ट्रॅक्टमध्ये असल्यामुळं मी जातो कामाला. आणि एक त्याला साईड बिझनेस म्हणून हा मेन बिझनेस हा शब्द एक धंदा म्हणून करतो आहे. आणि मग आपण पहिली मिरची लावली होती या इथं त्या रानात, आपल्याला दिसत असं नाही, पूर्ण शेत मिरची होती. मिरचीचं बऱ्यापैकी उत्पन्न झालं. एक नीट हिशोब नाही लावला, त्यामुळे मी नक्की आकडा नाही मला सांगता यायचा. पण नंतर मग हे बेड होतं उपलब्ध आपल्याकडं आणि एक 2 महिने पाणी टिकण असा अंदाज होता. मग आपण बिटाची लागवड केली. यूट्यूबवर आपण व्हिडिओ पाहत होतो, नक्की काय करता येईल, काय करता येईल. मग आपण बिटाची लागवड केली. तर बीट लालिमा या जातीचं आणलं होतं आपण. एक 1100 रुपयाला 100 ग्रॅम बीट भेटतं, बीटाचं बी ते लावलं होतं आपण. हे आपण ह्या पद्धतीने लावलं होतं. म्हणजे जे मिरच्यांसाठी होलं पाडली होती आपण, व्हिडिओ पाहू शकता. मिरच्यांसाठी जी होलं पाडली होती ते आपण मिरच्या काढल्या आणि त्याच्यामुळे जो कागद फाटला जास्त मोठा, त्या वेळामध्ये होलामध्ये आपण ह्याची होळं बिटाची बी लावलं आणि बीट मग आपल्याला चांगलं बऱ्यापैकी रिझल्ट पाहिलं. चांगला हा शब्द योग्य वाटतो मला वाटतं. हे असं साधारण माझ्या मनाने हे 350 किंवा 400, 350 आसपास भरू शकते हे बीट. एक 2 महिन्यातच चांगला रिझल्ट भेटतोय. म्हणजे ज्या शेतकऱ्यांसाठी पाण्याची कमतरता आहे, शेतकऱ्यांना पाणी कमी आहे, महिना 2 महिनेच पाणी चालतं, अशा शेतकऱ्यांना ह्याची 300च्या आसपास 350 ग्रॅम असं असे बीट आपण बेडवर लावल्यामुळं कदाचित मी कधी याच्या आधी खाली नाही लावलं बेड, त्यामुळे मला खाली कसं येतं हे नाही सांगता यायचं. परंतु हे बेडवर लावल्यामुळं हे तुम्ही बीट पाहू शकता, एक चांगल्या प्रकारचं बीट आलं. आणि मग याला बाजार सध्या नक्की नाही मला सांगता यायचं, परंतु ह्याला उत्पन्न चांगलं निघतं 2 महिन्यासाठी, शॉर्ट टर्मसाठी. ज्यांना पाणी आता 2च महिने चलन बाबा, मग आता कांदा लावला तर कांदा कदाचित कांद्याला पाणी कमी पडू शकतं, अशा लोकांसाठी बीट हा चांगला पर्याय असू शकतो. मी स्वतः प्रयोग करून पाहिला आहे. आणि शेतकऱ्यांसाठी माझं म्हणणं एवढंच की काहीतरी करीत राहायला लागते तेव्हा ते आपल्याला जमतं. हे याला खर्च झाला होता, खतबीत होतं आपलं, त्याच्यामुळे याचा खर्च कमी झाला. याचा खर्च जो आपण बीट मिरची याच्यात लावला होता, तो खर्च आपला मिरचीतच निघाला. मल्चिंगला, ठिबकला जो खर्च गुंतवला होता, आपण गुंतवणूक केली होती, तो मिरचीत निघाल्यामुळे बिटाचं उत्पन्न आपलं वरचीवर निघालं. त्याला खर्च कमी कमी लागतो. त्याला मी काही खुरपणी केली नव्हती, काही तणनाशक काहीच नव्हतं. बाकीच लोक तरी करीत असतील, पण मी पहिल्यांदाच केल्यामुळं काहीच नव्हतं केलं याला. तरी एक नंबर मला वाटतं चांगला रिझल्ट भेटला आहे थोडं. आणि दुसरी एक सांगायची आहे की बिटामध्ये उगवणूक क्षमता मी दुकानात विचारलं पहिल्यांदा, ज्यावेळेस मी बिटाचं बी आणलं त्यावेळेस मला वाटतं कमी रिझल्ट भेटला किंवा ते उगवत आहे कमी असं मला वाटलं. मी तर दुकानदाराला म्हणलं बाबा बीट कमी उगवत आहे ना, तर मग ते म्हणले त्यांची उगवणी क्षमता कमी असते. म्हणजे मी याच्यातून एकच सांगतो शेतकऱ्यांना की तुम्ही लावतानाच थोडं दाट पेरा किंवा दाट तोबा, त्यांनी काय होईल तुम्हाला नंतर ते पातळ किंवा विरळ झालं म्हणून उत्पन्न कमी नको व्हायला, ह्यासाठी मी सावध करतोय. किंवा तुम्ही लावताना थोडं समजा तुम्हाला 1.5 एकरला म्हणजे जादा प्रमाणात लावायचं असेल, तुमचा अंदाज जर 100 ग्रॅम असेल तर कमीत कमी 1500 ग्रॅम हे 1.5 पटीने लावा. त्यांनी काय होईल, 3मधून समजा एखादं बी जरी नाही उगवलं, त्यांनी मला उगवून क्षमता
60%.
70% 60% सांगितली. पण तुम्हाला जर लावायचं असेल 100% रिझल्ट उगवायचा पाहिजे असेल तर आपल्याला थोडं दाट लावल्याशिवाय पर्याय नाही. आणि हे असं ह्या प्रकारचं बीट आहे आपलं, बरेच बीट असले इथं बघा तुम्ही, इकडे दाखव बरं, साधारण कांद्यासारखंच पीक आहे. तू दाखव ना इथं, इथं दाखव. हे पाहू शकता तुम्ही एकाच ठिकाणी पाच बीट उगवले, 5 झूम करून दाखव वाटलं, 5 बीट उगवल्यात. हे इथं पाहू शकता तुम्ही, हे बीट किती मोठं आहे की कांद्यासारखंच पीक आहे आणि कांद्यासारखं रिझल्ट बी आहे. म्हणजे रोपाचा आपल्याला कदाचित कांद्यासारखं बीट म्हणजे कांद्यासारखं उत्पन्नही निघू शकतं आणि कांद्यासारखाच बाजारभाव आहे आता असंच म्हणायला लागेल. कारण का आता 2 वर्ष झालं साधारण कांद्याला या असंच फिक्स मार्केट नाही. बांगलादेशच्या प्रॉब्लेममुळं कदाचित कांद्या शेतकऱ्यांचंही बरंच मोठं हाल होत आता. त्यासाठी मी एक शेतकऱ्याला सजेशन देऊ इच्छितो की हाही पर्याय चांगला, मी स्वतः तो अवलंबला आहे. मी वरच्या वरच्या वावरामध्ये म्हणजे पलीकडल्या वावरामध्ये बी आपण बीट बऱ्यापैकी पेरलेलं आहे. कारण आता थोडी डायव्हर्जन
खाली बीट ऊसात बी बीट लावलं.
थोडी हा आपण ऊसातही बीट खालच्या खोंडीमध्ये ऊसात बीट लावलेलं आहे. थोडी विविधता ठेवायला लागेल. सारखं एक एकच पीक केल्यामुळं काय होतंय ते आपल्याला पुढचे गिऱ्हाईक गृहीत धरतंय आणि त्याच्यामुळं आपण शेतकरी वर्ग ज्यादा अडचण होतोय. मला असं वाटतं थोडं शेतकऱ्यांनी विविधतेकडे ध्यान द्यायला पाहिजे. हा एक चांगला पर्याय होऊ शकतो. चालेल.